नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 21 सप्टेंबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. जागतिक जैव इंधन आघाडीमध्ये एकूण 12 आंतरराष्ट्रीय संस्था आणि किती देशांचा समावेश असणार आहे? 19 देशांचा. कोणत्या देशातील माराकेश शहराला 6.8 रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसला आहे? मोरोक्को देशातील. मोरोक्को देशातील माराकेश शहरात आलेला भूकंप हा किती वर्षातील सर्वात तीव्रतेचा भूकंप आहे? 120 वर्षातील. फुटबॉलपटू नेमारने पेलेचा ब्राझीलसाठी सर्वाधिक किती गोल करण्याचा विक्रम मोडला आहे? 77. फुटबॉलपटू नेमारचे आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत एकूण किती गोल झाले आहेत? 79. भारतात येणाऱ्या परदेशी पर्यटकांची संख्या जानेवारी जून महिन्यात मागील वर्षाच्या तुलनेत किती टक्क्यांनी वाढली आहे? 106 टक्क्यांनी. भारतात जानेवारी जून महिन्यात किती परदेशी पर्यटकांनी भेट दिली आहे? 43.80 लाख पर्यटकांनी. जागतिक चहाच्या निर्यातीत देशाचा वाटा 42 टक्क्यावरून किती टक्क्यावर आला आहे? 12 टक्क्यावर. G20 समूहात समावेश झालेल्या आफ्रिकन युनियनचे मुख्यालय कोणत्या देशात आहे? इथियोपिया. केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार आर्थिक वर्ष 2022-23मध्ये देशातील कोणत्या राज्यातून सर्वाधिक निर्यात झाली आहे? गुजरात. आर्थिक वर्ष 2022-23मध्ये देशातील एकूण निर्यातीत महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? दुसरा. केंद्रीय वाणिज्य व उद्योग मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार 2022-23मध्ये महाराष्ट्र राज्यातून एकूण किती निर्यात झाली आहे? 16.06%. भारताने G20 परिषदेचे अध्यक्षपद पुढच्या परिषदेसाठी कोणत्या देशाकडे सोपविले? ब्राझील. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.